नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर मुंबई पोलीस याचे अपडेट सध्या चालू आहे आणि सगळीकडले फोन कॉल एस एम एस आहे ना मुंबई पोलीस अपडेटचे तर मिनिट सांगा त्याच्यामध्ये पूर्ण हँग झालेले. तुम्ही मी वाटलं तर तुम्हाला दाखवू शकतो काही म्हणजे एवढे कॉल आणि एस एम एस येतात. प्रॉब्लेम असा झालेला आहे मित्रांनो की भरपूर असा म्हणजे अडचण निर्माण झाली का त्याच्यातच एक पुणे कारागृहाचे पण भरपूर जण विचारणा करतायत. पुणे कारागृहाच्या संदर्भात पण भरपूर मोठ्या प्रमाणात विचारणा होते. तर पुणे कारागृहाची जी भरती प्रक्रिया ही रखडलेली आहे लक्षामध्ये आपल्याला पण माहिती आहे का एक लाख आणि तीस हजार फॉर्म आलेले आहेत. खाली मला वाटतं जागांचा विचार जर केला तर एकदम कमी जागा आहे, त्या जागेसाठी त्या ठिकाणी एवढे पाचशे तेरा जागा आहे खाली आणि त्या पाचशे तेरा जागेसाठी एक लाख तीस हजार फॉर्म आलेले. म्हणजे तुम्ही विचार करा, सपोज असं समजा की वरचे तीस हजार गेले, लक्षामध्ये तीस हजार कोणी सिलेक्शन झालं कोणी आलं नाही किंवा कोणाचं काय नाही, पण एक लाख तर पोरं असे आहेत का जे एक लाख मुलं जे आहेत का जे पुणे कारागृह पूर्णपणे अवलंबून आहे, पूर्णपणे टपून आहे. सर्वात जास्त फॉर्म हे पुणे कारागृहाला आले होते आणि त्या पुणे कारागृहामुळे काय झालं होतं का विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पुणे कारागृहाची आतुरता निर्माण झाली होती. त्यातच एक अपडेट आली होती, ती आपण पण दिली होती का पंधरा जानेवारीला, पंधरा जानेवारी नंतर सुरू होणार असं. मात्र त्यावेळेस त्या ठिकाणी चिप लावण्यात आल्या होत्या, तंबू वगैरे ठोकण्यात आले होते, सगळं ठोकण्यात आलं होतं लक्षामध्ये, ठीक आहे. परंतु प्रॉब्लेम असा झाला की मी तुम्हाला त्यावेळेस पण बोललो होतो की जे कारागृहामध्ये हे आहे लक्षामध्ये कारागृहाचं जे आहे ते होतं, परंतु त्यावेळेस काय होतं का पोलिसांच्या ज्या स्पर्धा असतात हिवाळी त्या स्पर्धा होत्या, त्याच्यामुळे ते बऱ्याच जणांना वाटलं का कारागृहाचे बऱ्याच टेलिग्राम चॅनलवरती वगैरे आलं. त्यानंतर अजून एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे का त्या ठिकाणी जे चिप लावणारे जे काही होते कर्मचारी होते ते आपले काही विद्यार्थी पण त्या ठिकाणी कार्यरत होते. तर त्यांनी पण सांगितलं का बाबा सर तंबू पण काढलेले आणि चिप पण काढलेले आहेत, आमच्या समोरच सर्व काही झालेल्या आहे गोष्टी. म्हणजे आता त्या ठिकाणी कारागृहाचा जर विचार केला त्या ठिकाणी आता सध्याच्या घडीला काहीच नाही लक्षामध्ये. पण एक गोष्ट सांगतो, परत काल परवा काहीतरी मैदान साफसफाईचं काहीतरी झालं तर ते कशासाठी केले परेड आहे त्या ठिकाणी. कधी आता आगामी होणारी जी आपली काही आहे काय आगामी जे होणारे प्रजासत्ताक दिन आहे त्या प्रजासत्ताक दिनानिमित्त त्या ठिकाणी परेड असणार आहे लक्षामध्ये. आणि त्या निमित्त त्या ठिकाणी परेड असणारच आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे असं की त्यानंतरच आपल्या कारागृहाची अपडेट येऊ शकते. मे बी आता एक चर्चा आहे, मगाशी सहज चहा घेताना जिकडं तिकडं विद्यार्थी भेटत असतात, विद्यार्थी म्हणले का सर अशी अपडेट आहे का पाच फेब्रुवारीला स्टार्ट होते, दहा ते पाच फेब्रुवारीच्या दरम्यान स्टार्ट होते. बघ अगदी बरोबर आहे, एक पाच फेब्रुवारीच्या दरम्यान स्टार्ट होऊ शकतं लक्षामध्ये, एक पाच ते सहा फेब्रुवारीच्या दरम्यान ते स्टार्ट होऊ शकतं, सांगता येत नाही. ही पहिली गोष्ट मी तुमची क्लिअर करतो. सर्वात महत्वाचं म्हणजे की या कारागृहाच्या मधलं मी तुम्हाला पुणे कारागृहाचे जे कात्रण आहे ते पण वाचून दाखवणार आहे, सर्व तुम्हाला मी दाखवणार पण आहे, ते स्क्रीनवरती दाखवणार आहे, ते तुम्हाला मी वाचन पण त्याचं करून देणार आहे का कशा पद्धतीने काय झालंय वगैरे काय वगैरे, कोणाकोणाचं काय काय याच्या संदर्भात मत आहे हे पण मी तुम्हाला या ठिकाणी सगळी माहिती सांगणार आहे. आणि कृपा करून खाली आपला वनरक्षक भरती आणि पोलीस भरतीचा ग्रुपची लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ग्रुपला पण जॉईन करा, कारण का तुम्हाला नवनवीन माहिती नवनवीन अपडेट भेटत जाईल. आणि माझा मोबाईल या ठिकाणी आहे, एकच मिनिट, हा सर सर ऑफिसमध्ये बोला ना, हा येत आहे का? ओके ठीक आहे, चालतंय. पहा यानंतर मित्रांनो की अशा प्रकारे काय आहे का जी अपडेट आहे ती पाच फेब्रुवारीला, आता सध्या एक आशा आहे का एक पाच फेब्रुवारीच्या दरम्यान ती व्हिडिओची जी म्हणजे अपडेट आहे आपली व्हिडिओची आली, सॉरी सरांनी व्हिडिओ संदर्भात चर्चा केली, जी कारागृहाची अपडेट ती येऊ शकते एक पाच फेब्रुवारीच्या दरम्यान, असं एक अंदाज आहे. म्हणजे फेब्रुवारीमध्ये आता बऱ्याच अफवा पसरवतात जातात का कारागृह कॅन्सल झालं, कारागृह परत येणार नाही, कारागृह होणार नाही, कारागृह असं कारागृह तसं. मात्र तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तशा पद्धतीचं काही नाही. जी भरती प्रक्रिया एवढे एक लाख फॉर्म आलेले मित्रांनो, एक लाख गुणिले तीनशे करा, तुम्ही विचार करा ते कुठलं कुठं जाते. म्हणजे लक्षात ठेवा का त्या विद्यार्थ्यांना काहीतरी न्याय द्यावा लागणार आहे, म्हणजे तुम्हाला ती भरती प्रक्रिया पार पाडावं लागणार आहे, ती भरती प्रक्रिया पूर्णपणे घ्यावी लागणार आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळे भरती प्रक्रिया होईल, परंतु भरती प्रक्रियेला विलंब लागतो. आता राहिलं फक्त पुणे कारागृह, सगळं काय झालेलं आहे, सगळं झालं. आता एवढ्या दोन तीन महिन्यामध्ये नंतर लगेच पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत, त्यामुळे त्याच्यात परत पोलीस व्यस्त होतील. त्याच्यामुळे या फेब्रुवारीच्या दरम्यान हे काय होणार आहे का होऊन जाईल, आलं लक्षामध्ये, फेब्रुवारीच्या दरम्यान होऊन जाईल, त्याबद्दल काहीच अडचण नाही, आलं लक्षामध्ये. ठीक आहे, आता आपण पाहूया की कात्रण जी आली पेपरला, ती पेपरची कात्रण काय आहे, कशा संदर्भात बोललेलं आहे, काय आहे काय नाही, ते सगळं त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आता पाहणार आहेत. कात्रण काय आलेली ती सांगितलं, पहिल्यांदा ती कात्रण पाहूया. ओके चला तर ओके बघा ही जी अपडेट आहे हे फिरते कात्रण, पुणे कारागृह पोलीस भरती रखडली दहा महिन्यांपासून सव्वा लाखापेक्षा अधिक उमेदवार हवालदिल. आणि खरंय, अगदी खरंय विद्यार्थी मित्रांनो, काय का महाराष्ट्र राज्य कारागृह विभागाच्या पश्चिम विभागातर्फे पुणे कारागृह, कारण मुंबई दक्षिण विभाग लक्षामध्ये, पश्चिम विभागातर्फे पुणे कारागृह शिपाई भरतीवर बावीस तेवीस प्रक्रिया गेल्या दहा महिन्यापासून रखडली. त्यामुळे पोलीस भरतीला पात्र असलेले साधारण एक लाखापेक्षा अधिक उमेदवार हवालदिल झाले आहेत. या भरतीमध्ये या भरतीमध्ये पाचशे तेरा जागांसाठी तब्बल एक लाख तीस हजार अर्ज भरण्यात आले. आणि मित्रांनो काय झाले माहितीये का, आता जी पोलीस भरती झाली आता सगळं संपलं ना, आता पोरं ऍक्टिव्ह होतील, आता पोरं रोज, मी सांगतो ना, कालचा पेपर झाला कमी स्कोर आले तसे पोरांचे फोनवर फोन चालू झाले, म्हणजे मुलं आता जास्त ऍक्टिव्ह होतील. आणि लक्षामध्ये आता मुलं जास्त ऍक्टिव्ह होतील, कारण आता तेवढं एकच आहे ना. आणि लक्षामध्ये त्याच दृष्टीने सांगायचं म्हणजे राज्य गृह मंत्रालयातर्फे जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांसाठी जी पोलीस भरती घेण्यात आली होती आणि घेण्यात येईल अशी घोषणा केली होती देवेंद्र फडणवीस यांनी, आणि ती भरती चालू झाली एक मार्च दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र राज्य कारागृह विभागाच्या पश्चिम विभागातर्फे पाचशे तेरा जागांसाठी पुणे कारागृह शिपाई म्हणजे येरवडा पुणे ही भरती प्रक्रिया सुरू झाली होती. त्याच्यामध्ये दोन हजार बावीस तेवीस ची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली बाळांनो, आणि त्या जाहिरातीमध्ये साधारणतः एक लाख तीस हजार उमेदवारांनी अर्ज केले. Not a joke, एक लाख तीस हजार रेशो पहा कुठला कुठं जातोय, पाचशे आणि तेरा जागेंसाठी तो एक लाख तीस हजार अर्ज आहे, not a joke. आलं लक्षामध्ये. मात्र त्यानंतर त्या प्रशासनाकडून कोणती सूचना देण्यात आलेली नाही. जी बाकी भरती प्रक्रिया ती भरती प्रक्रिया पूर्ण संपलेली आहे. प्रशासकीय प्रक्रिया काय असेल पुढील काय नाही, कुठलाही नोटीस नाही, कुठलाही जी आर नाही किंवा कुठलं परिपत्रक आलेलं नाही, काही संदर्भात कुठली माहिती पण नाही. त्यामुळे काय झालं की विद्यार्थी संपूर्ण हवालदिल झालेले आणि संपर्क करणं पण शक्य नाही, कारण का महाराष्ट्र राज्य कारागृह विभागाने जो काही हेल्पलाईन नंबर दिलेला दोन हजार बावीस तेवीसचा भरती संपर्क, त्या हेल्पलाईन नंबरवरती जर संपर्क केला तर तो संपर्क होणे पण शक्य नाही. आलं लक्षामध्ये, म्हणजे संपर्क शक्यच होत नाही. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे उमेदवार काय म्हणतात की मार्च दोन हजार चोवीस मध्ये पुणे शहर पोलीस भरतीची देखील जाहिरात प्रसिद्ध झाली होती, त्यांची संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण झालेली, मात्र कारागृहाचं अद्याप ग्राउंड सुद्धा झालेलं नाही. त्यानंतर या भरतीला अर्ज करणाऱ्या उमेदवारांची मैदानी चाचणी, लेखी परीक्षा, कागदपत्र पडताळणी, वैद्यकीय चाचणी सुद्धा झाली पुण्यावाल्यांची, ते जॉईन पण झाले पुण्यावाले, मात्र अद्याप कारागृहाचं काहीच नाही. जाहिरात सोबत होतं, सगळं सोबत होतं. या उमेदवारांचे प्रशिक्षण देखील म्हणजे पुण्याच्या चालकच्या जागा होत्या चालकवाल्या, या उमेदवारांचं प्रशिक्षण देखील सुरू झालं तरी कारागृहाचं काहीच नाही. त्याचबरोबर पुणे कारागृह शिपाई भरती बावीस तेवीस ची कोणतीच प्रक्रिया अद्याप सुरू झाली, काहीच प्रक्रिया अद्याप सुरू झालेली नाही. इव्हन कोणतं नोटिफिकेशन सुद्धा नाही, अपडेट सुद्धा नाही, बरोबर. म्हणजे पुणे कारागृह पोलीस भरती वगळता महाराष्ट्रातील सर्व पोलीस भरती प्रक्रिया काय झालेली या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. त्यामुळे विद्यार्थी त्रस्त झालेले आहे लक्षामध्ये. त्यामुळे काय झालं, विद्यार्थी पूर्णपणे त्रस्त झालेले आहेत. मागील काही महिन्यांच्या निवडणूक आचारसंहिता होती, तसंच भरती प्रक्रियेतील निविदा मागवण्यात आल्या होत्या, परंतु पुरेशा निविदा प्राप्त न झाल्याने पुन्हा निविदा मागवण्यात आलेल्या आहे. ही निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून सव्वीस जानेवारी नंतर प्रक्रिया सुरू करणार आहे. अरविंद चावरिया अतिरिक्त, म्हणजे लक्षात ठेवा सव्वीस जानेवारी नंतर पोलीस भरतीची कारागृहाची जी अपडेट आहे ही अपडेट सव्वीस जानेवारी नंतर येऊ शकते. आणि सव्वीस जानेवारी नंतर मी तुम्हाला बोललो का सव्वीस जानेवारी झाल्यानंतर एक पाच फेब्रुवारीच्या आसपास सुरू होईल. त्यानंतर परत पुणे शहर पोलीस भरतीमध्ये अंतिम निवड झाली नाही म्हणून तो कारागृह पोलीसची तयारी करत होता. पुन्हा एकदा तयारी करतो गृहमंत्री झाली, परंतु आता पुणे कारागृहाची तयारी करायची की येणाऱ्या नवीन पोलीस भरती हा संभ्रम विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालेला आहे, कारण काय पोलीस भरती करणारे उमेदवार आहेत मित्रांनो. त्यानंतर या भरतीतील एक लाखोपेक्षा जास्त विद्यार्थी अर्ज केलेले आहेत. यानंतर त्यावर गेल्या अकरा महिन्यांपासून कोणती प्रक्रिया झाली नसल्याने त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर योग्य ते मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करावे, मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करावे, जेणेकरून विद्यार्थ्यांना अभ्यासाच्या आणि मैदानी चाचणीचा नियोजन करता येईल. माननीय बडे सरांनी पण हे या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर पोलीस भरतीच्या उमेदवारांच्या पण त्या ठिकाणी आहे, म्हणजे लक्षात ठेवा, कळलं आता व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळलं असेल की पोलीस भरती ही सव्वीस जानेवारी नंतर शंभर टक्के सुरू होत असते, म्हणजे कारागृहाची पोलीस भरती सव्वीस जानेवारी नंतर शंभर टक्के ती सुरू होईल. लक्षामध्ये. तत्पूर्वी याच्यापूर्वी जर विचार करायचं झालं तर या ठिकाणी तुम्हाला समजेलच असेल किंवा कळलंच असेल की जी ही भरती आहे ही भरती प्रक्रिया कधी होणार आहे, सव्वीस जानेवारी नंतर, म्हणजे पाच फेब्रुवारी दहा फेब्रुवारी दरम्यान ते काय होणार, सुरू होणार आहे. लक्षामध्ये. चालतं मित्रांनो, हीच कारागृहाची अपडेट होती, अतिशय महत्वाची, आणि ही अपडेट मी तुमच्यापर्यंत आज या ठिकाणी घेऊन आलो होतो. सर्वांचं मनापासून या ठिकाणी एवढे जण आलेत, तुमच्या सर्वांचं मी मनापासून खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो. भेटूया आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. व्हिडिओचे प्रायोजक आहेत भारती प्रकाशन पुणे. मित्रांनो, भारती प्रकाशन पुणे म्हणजेच सिद्धेश्वर हाडवे सर स्मार्ट बुक सिरीजमधलं एक अतिशय महत्त्वाचं पुस्तक म्हणजेच नवीन सुधारित तेरावी आवृत्ती दोन हजार पंचवीस सव्वीस पन्नास हजार जम्बो. मित्रांनो, महाराष्ट्रात फक्त जम्बो म्हटलं की एकच नाव आठवतं, ते म्हणजे भारती प्रकाशन पुणे. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर, विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर असणारं पुस्तकाची नवीन सुधारित आवृत्ती आता स्पर्धा परीक्षेतील क्यू आर कोडसह उपलब्ध स्मार्ट बुक स्वरूपात. जम्बो मेगा पोलीस भरती फाईव्ह स्टार फोर स्टार प्रश्न तोंडपाठ करा आणि तुमच्या स्वप्नाला खाकी मिळवा. मित्रांनो, पन्नास हजार प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण भाग एक सामान्य ज्ञान व मराठी. परीक्षेला जाता जाता मित्रांनो अतिशय महत्त्वाचे असे पुस्तक लेटेस्ट दोन हजार चोवीसमध्ये झालेले सर्व प्रश्नपत्रांचं सखोल विश्लेषण नवीन राज्य मंत्रिमंडळासमोर पूर्णतः अपडेटेड एडिशन एडिशन मित्रांनो, फुल्ली अपडेटेड एडिशन मित्रांनो, सर्व बुक बुक स्टॉलवर उपलब्ध झालेले पन्नास हजार जम्बो भाग एक मराठी यांचे काही एकूण पेजेस नऊशे साठ, मूल्य सहाशे पन्नास. डेमो कॉपीसाठी five seven five double eight five six eight two two six झिरोला संपर्क करा आणि मिळवा मित्रांनो जम्बो पुस्तक भारती प्रकाशन पुणे. अतिशय महत्त्वाचं, कोणत्याही बुक स्टॉलला जाऊन फक्त जम्बो म्हणा, तुम्हाला लगेच पुस्तक देतो. ओके.